काय म्हणाल आपण कसे?
मला वाटतं मी ज्या दिवशी प्रॉपर्टी कार्ड वाटप ना करते इथंच याच हॉलमध्ये आलो होतो, त्याला संध्याकाळी पालकमंत्री पदाची घोषणा झाली. म्हणजे आता ह्या वेळच्या राजकारणी लोकांना सगळ्या गोष्टी एकदम टप्प्याटप्प्याने मिळाल्या. आमदारकी टप्प्याटप्प्याने मिळाली, मंत्रीपद टप्प्याने मिळालं, खातं टप्प्याने मिळालं, पालकमंत्रीपद टप्प्याने मिळालं. त्याच्यानंतर 26 जानेवारीला मी आलो, त्याच्यानंतर DPDCला आलो आणि मला ही चौथी बैठक. एकूणच पालघर जिल्हा तसा म्हणजे कमी क्रिमिनल लोकांचा, काय बोललो मी, म्हणजे ज्याला उघड क्रिमिनल कमी लोकांचा. आणि ठाणे जिल्हा सुद्धा तसाच, म्हणजे पूर्वीपेक्षा सुधारणा झालेली, मुंबईमध्ये सुधारणा झालेली. आता जिथं क्राईम नव्हता अशा ठिकाणच्या ठिकाणी जास्त क्राईम वाढायला लागलाय. आता ते मी नावं सांगत नाही, तर त्या शहराचा बदनामी केल्याचा दोष माझ्यावर आहे. एकूणच लोकप्रतिनिधी जागृत आहेत, जनता पण जागृत आहे, पत्रकार जागृत आहेत, अधिकारी वर्ग सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये त्या ठिकाणी टू the point काम करणार आहे. आता आपल्यामध्येच काय कमतरता आहे ते सगळ्यांनी शोधावी. मगाशी म्हटल्याप्रमाणे कुठल्याही शिपायाच्या विरुद्ध सुद्धा मला तक्रार करायची नाही, तर वरिष्ठ अजिबात नाही. परंतु जर याला समजा या वातावरणाशी समरस होता येणार नसेल तर त्याने आपली सोय करून घ्यावी, आपल्या खात्याच्या मंत्र्यांना सांगून इथून बदली करून घ्यावी. आणि जर त्यांना जर इथं ॲडजस्ट होणार नसेल तर एरवी सुद्धा म्हणजे स्वतःच्या चांगल्या सोयीकरता मला बदली हवी असेल तर माननीय सगळ्या मंत्री महोदयांशी माझे चांगले रिलेशन्स आहेत, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी, त्यांची निश्चितपणे सोय करू आपण.
सर, किती अर्ज आले, किती आज निकाली निघाले?
आज टोटल अर्ज झाले 741 आणि ऑन the spot निकाली निघाले 36, 705 बाकी आहेत. ते सगळ्या खात्यांना एक दोन दिवसामध्येच बोडके साहेब त्यांच्याकडे सगळी माहिती देतील आणि 15 दिवसाच्या आतच मध्ये ते रिपोर्ट मागवतील आणि जसा रिपोर्ट त्यांच्याकडे त्या त्या अर्जदाराला तसं उत्तर पाठवतील आणि एखादा महिन्यानंतर म्हणजे अधिवेशन संपल्यानंतर इथं जनता दरबार होणार आहे. आता त्याच्या पलीकडे प्रत्येक तालुक्याला एक जनता दरबार होणार, म्हणजे मोखाडा, वाडा, विक्रमगड, जव्हार, डहाणू, पालघर, वसई. तर वसईमध्ये तर दोन होतील, म्हणजे मतदारसंघागणिक होतील. एक होईल मूल वसई मतदारसंघामध्ये, नंतर नालासोपाऱ्यामध्ये. अशा प्रकारची त्या ठिकाणी जनतेला जास्त लांब न येता जनतेच्या जवळ जाण्याचा तो प्रयत्न राहील.
सर, 24ला आपला जनता दरबार आहे ठाण्यामध्ये, हा पूर्ण ठाण्यासाठी असेल की फक्त आपल्या मतदारसंघासाठी?
नाही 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 नाही, ठाणे जिल्ह्यासाठी आहे तो. म्हणजे आता तिथे ज्यांची अर्जन्सी आहे त्या लोकांनी ठाण्यात यावं, त्या जनता दरबारामध्ये निवेदनं द्यावीत. परंतु मी ठाणे जिल्ह्यातलं सुद्धा म्हणजे मुरबाडला जाईन, शहापूरला जाईन, भिवंडीला जाईन, भिवंडी ग्रामीणला जाईन, कल्याण ग्रामीण, डोंबिवली, कल्याण पूर्व, भाईंदर, असा एकही तालुका किंवा विधानसभा मतदारसंघ राहणार नाही. आणि शेवटी माझं असं म्हणणं आहे की ह्या आमच्या महायुतीच्या सर्वच मंत्र्यांनी त्या ठिकाणी जर विविध म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात जावं, ठाणे जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात जावं, जेणेकरून जनतेला त्यांची उपलब्धता होईल आणि जनतेची कामं गतीनं होतील.
सर, वाढवण बंदरच्या भूमी अधिग्रहणाचं काम सुरू आहे, मात्र मोबदला अजून घोषित न झाल्याने शेतकरी संभ्रमात आहे. त्या संदर्भात मिटिंग पण झाली कलेक्टर साहेबांसोबत, साहेबांनी सकारात्मक भूमिका घेतली, फक्त डिक्लेअर न झाल्यामुळे अजून ते संभ्रमात आहे.
नाही, बाब अशी आहे की 26 जानेवारीला मी आलो असताना वाढवण बंदरासाठी जे काम करणारे जनरल मॅनेजर हे बोडके साहेबांशी सुसंवाद करून मला भेटले आणि त्यावेळेला त्याने मला निरोप दिला की जे JNPT जे चेअरमॅन आहेत वाघ, हे IAS officer आहेत, ते मला एकूण भूमिका मांडू इच्छितात. त्या दिवशी मी स्पष्ट म्हटलं की ज्या ठिकाणी हा बंदर होणार आहे, वाढवण बंदर, वाढवण ते गाव दुसरं आहे, वरोर, म्हणजे वरोरच्या लोकांची म्हणणं ते वाढवणच्या ऐवजी वरोर करा.
बरोबर बरोबर.
आता तर ते किती शक्य आहे मला माहीत नाही, परंतु जर का ज्या गावामध्ये असेल तर त्या गावाचा मान सन्मान राहिला पाहिजे. परंतु या गोष्टी करताना जसे सकाळी मी केलवा म्हणजे माहीमला गेलो होतो, केलवा आणि सफाल्याच्या मध्ये साधारण 1500 एकरवर एक गारमेंट पार्क येणार आहे. आता तो गारमेंट पार्क येणार आहे, पण तो मला माहीत होतो रिलायन्सचा गारमेंट पार्क आहे. मी रिलायन्सच्या व्यवस्थापनाला सांगितलं की या इकडच्या लोकांना एकूण त्या गार्डन तुझ्या जो गारमेंट पार्क आहे तिथे नोकऱ्या तर मिळायला पाहिजेत, परंतु त्यांचं लिव्हिंग स्टँडर्ड पण वाढलं पाहिजे. त्या ठिकाणी शाळा, त्या ठिकाणी हॉस्पिटल, त्या ठिकाणी थिएटर, म्हणजे ज्या एखाद्या शहराच्या लोकांकरता गरजेच्या त्या गोष्टी तिथे तिकडे कराव्यात. आणि वाढवण बंदराच्या अनुषंगाने सुद्धा त्या लोकांचं अस्तित्व कायम टिकलं पाहिजे. म्हणजे पैसे आले, पैसे उधळले आणि त्यांचं जीवन जर संपुष्टात येणार असेल तर मी त्या मताशी सहमत नाही. कारण मी दोनदा लँड एफेक्टेड झालेला माणूस आहे. एकदा MIDCला जागा गेल्या, नंतर सिडकोला गेल्या. आणि पैसा ही अशी बाब आहे की एकदा खिशात पडल्यानंतर दुसऱ्या कोणाचा सल्ला काय ऐकण्याची सोय नसते, तो माणूस स्वतःच्या तंद्रीत असतो. आणि मग मोठ्या मोठ्या गाड्या, घोड्या, बंगले, माड्या खर्च कर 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 आणि मग नंतर एके दिवशी संपूर्ण संपलेलं असतं. आता आमच्या नवी मुंबईत त्यातल्या त्यात 12.5%च्या अनुषंगानं प्लॉट मिळाले आणि मग लोकांच्याकडे पैसा आला आणि लोकांनी मग त्या 50-50ला देऊन एकेकाकडे 50-50, 100-100 फ्लॅट आहेत. एकेका म्हणजे मोठ्या कमीत कमी 15-20 फ्लॅट सगळ्यांकडे आहेत. ते त्या फ्लॅटचं भाड्यावर गुजराण चाललेली. त्याच पद्धतीचं म्हणजे ही परिस्थिती वाढवण बंदर किंवा जो रिलायन्स जो गारमेंट पार्क आहे त्या ठिकाणच्या लोकांचे होता कामा नये. होणाऱ्या बदलाची त्यांना अगोदर कल्पना द्यावी, काय इथं होणारं चित्र समजावं आणि तशा प्रकारे त्यांची मानसिकता सुद्धा बदलली पाहिजे. आणि ती बदल 5 वर्ष आहेत, 5 वर्षामध्ये वाढवण पोर्ट पण 5 वर्षात पूर्ण होईल आणि तो गारमेंट पार्क पण. तर मी त्याचा विटनेस असणार आणि कुठल्याही कॉस्टमध्ये त्या प्रकल्पग्रस्त लोकांना किंवा त्या परिसर, प्रकल्प सगळ्यांच्या जमिनी असतील असा भाग नाही, पण त्या परिसरातल्या लोकांना ज्या गोष्टी जीवन जगण्यासाठी आणि जसं तो विकास होणार आहे, कारण वाढवण पोर्ट नुसता नाही तर मुंबई 1, नवी मुंबई 2, पेनकडची मुंबई 3 आणि ही इकडची मुंबई 4 या ठिकाणी स्वतंत्र एअरपोर्ट होणार आहे. या ठिकाणी बुलेट ट्रेनचं या ठिकाणी स्टेशन आहे. इथून नाशिक परत जाणारा मोठा हायवे निघतोय. या सर्व गोष्टी लक्षात घेता या परिसराचा सर्वांगीण विकास होणार आहे. त्या विकासामध्ये हे मूळचे स्थानिक शेतकरी ही त्यांचा विकास सुद्धा व्हायला पाहिजे आणि तो होणार हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
सर, आपण वन खात्याचा उल्लेख केला की वनक्षेत्र जे आहे ते वाढवायचं आहे, मात्र पालघर जिल्ह्यात जेव्हापासून वाढवणचं भूमिपूजन झालंय बंदराचं, त्या दिवसापासून नवीन शर्तींच्या जागांची मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्री केली जाते. कुठेतरी प्रशासन या सगळ्याला पाठीशी घालतंय असा आरोप स्थानिकांकडून केला जातो.
हे बघा, तुम्हाला सांगतो की तले राखी तो पाणी चाकी रे बाळा. काय बोलतो मी त्याला, कोणी अपवाद नाही. पैशाचा मोह सगळ्यांना नाही टाळता येत. रोटी कपडा मकान ही गरज आहे, परंतु काही काही लोकांना 8 पिढ्यांचं एकदमच कमवून ठेवायचं असतं, त्याला त्या त्यांच्या इच्छा आकांक्षेला कोण बंधनं घालेल. आणि मी सांगतोय लक्षात घ्या, ज्यांना ते समजतं ना की बा रस्ता कुठून जाणार आहे, ते ॲडव्हान्समध्ये जाऊन जमिनी खरेदी करतात. ओके, मग त्या 5 लाख रुपये एकरांनी खरेदी करायच्या आणि 50 लाख रुपये एकरांनी विकायच्या. आता जे ज्यांना ती सिस्टीम माहिती आहे ते लोक त्याचा फायदा घेणार. अरे ते ऑन रेकॉर्ड आपण ते प्रूव्ह करू शकत नाही. आता कोणी स्वतः आजकाल लोक शाणे झाल्यात, स्वतःच्या भावाच्या बायकोच्या मेवण्याच्या नावावर घेत नाही, मित्राच्या नावावर जॉईंट व्हेंचर करून अशा प्रकारचे कारभार चालतात. अरे त्याला कोण आपण नाकारू शकतो? नाकारू शकतो आपण? नाही नाकारू शकत. ओके
सर, एक पालघर जिल्ह्यामध्ये जे आता पंतप्रधान आवास योजनेच्या सध्या घरकुला चालू आहेत, तर ते स्थानिक ठिकाणी इंजिनियर लोक आहेत, पैसे घेतल्याशिवाय हप्ते टाकत नाही, तर लोकांच्या अशा खूप लोकांच्या तक्रारी आहेत.
आज माझ्याकडे तशी तक्रारी आलेल्या आहेत. त्या तक्रारीचं निरसन करून जे घटक जनतेला कोंडीत पकडतील ना, त्या लोकांच्या कोंडीतून जनतेला काढण्याचं काम गणेश नाईक करेल. Okay.
Sir, thank you sir.